नमस्कार, स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहेत गाजराचा हलवा. चला तर त्याचं साहित्य बघून घेऊया. मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत. ही ह्याला मस्त छिलून मी धुवून घेतलेले आहेत. 1 कप दूध घेतले, 100 ग्राम खवा घेतलाय, 1 वाटी साखर घेतली, 3 चमचे तूप घेतलेला आहे. तर ह्याला आपण खिसून घेऊया. आपला आता ही मस्त गाजर खिसून घेतलेला आहे मी बारीक. लगेच आपण ह्याला फोडणी टाकणार आहे. 2-3 चमचे तूप घेतलेलं टाकते पहिलं आणि त्याच्यामध्ये आपण गाजर टाकून घेऊ. परतून घेऊया गाजरला आपण तुपात. मस्त ह्याला शिजवायचं पण व्यवस्थित आणि परतून घ्यायचं व्यवस्थित पहिलं हलवून. आता आपलं हे परतून झालेलं आहे, असंच परतून घ्यायचं तुम्ही पण मस्त. आता ह्याच्यामध्ये आपण दूध टाकणार आहे. दूध टाकून ह्याला आपण शिजू देणार आहे पुन्हा 10 मिनिटं दूध टाकून. दुधामध्ये मी साय पण घेतलेली आहे. सायने पण अजून दूध जरा हलवा घट्ट होतो गाजराचा. आता ह्याला 10 मिनिटं आपण झाकून शिजवणार आहे मस्त. आपण 10 मिनिटं ठेवू आपण. आता दूध टाकून झालेला आहे 10 मिनिटं. आपण ह्याला आता मस्त अजून एक बार हलवून घेऊया व्यवस्थित बघू. झालं दूध आटलं दूध आता सगळं. ह्याच्यामध्ये आपण आता साखर टाकून साखर टाकून घेतली. तुम्हाला जसं गोड आवडून अशी साखर टाकायची. आमच्यात थोडं कमी गोड खातात म्हणून थोडी मी कमी साखर टाकली. तर ह्या साखरेचं पाणी पण व्यवस्थित आटू द्यायचं. अजून 2 मिनिटं लागेल साखरेचं पाणी आटायला. तर आपलं ही 2 मिनिटं झालेलं आहे साखर टाकून. आपण आता खोलून बघू. आटला आता साखरेचं पाणी. आपण आता खवा टाकून घेऊया. तेव्हा आता खवा टाकून आपण ह्याच्यात खवामध्ये थोडंसं पिस्ता आहे, ते पण ह्याच्यामध्ये टाकलं तर चांगलं आहे. असं खवा टाकून घ्यायचा आणि मिक्स करायचं व्यवस्थित. आता तयार झालेला आहे, आपण आता काढून घेणार आहे.
अशा प्रकारे आपला गाजराचा हलवा टेस्टी तयार झालेला आहे. तुम्ही पण करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हेल्दी खा, फिट करा. धन्यवाद.